आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, माखन चोर म्हणजेच कृष्ण आपल्या सवंगड्यांसोबत लोणी आणि दही खाण्यासाठी गोपिकांच्या घरी जायचे. त्यावेळी मातीचे माठ आणि माठात दही लोणी जे वर छताला टांगलेले असायचे ते घेण्यासाठी या चिमुकल्यांचे हात वर पोहोचायचे नाहीत, म्हणून खाली चार सवंगडी आणि वर तीन असे क्रमाक्रमाने थर लावत मातीची हंडी फोडून लोणी खायचे. आणि तेव्हापासून कृष्ण जन्माष्टमीनंतर त्या आठवणी आपण दहीहंडी स्वरूपात साजरी करतो. पण तुम्ही ही गोष्ट ऐकून नक्कीच थक्क व्हाल. शिवाजी महाराजही असंच कौशल्य म्हणजेच टेक्निक यूज करून घसरते गडकिल्ले सर करायचे. कसे सांगते, त्याआधी पटकन Marathi Moodला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सलोनी. मूड फ्रेश करणाऱ्या मराठी मूडमध्ये आपलं स्वागत. दहीहंडी आणि महाराजांचा संबंध असा की शेर शिवराय शत्रूशी थेट भिडायचेच, पण शक्कल लावून शत्रूला ढेर करण्याचं कौशल्य महाराजांनी विकसित केलं. ganimi kava त्यासाठीच प्रसिद्ध आहे. महाराज मुळात सिसोडिया राजपूत कुळातले. उंच भरलेलं शरीर, तीक्ष्ण बुद्धी आणि राजस्थानमध्ये त्या मानाने सह्याद्रीसारखे उंच डोंगर खोऱ्या नाहीच. जेव्हा सिसोडिया राजपूत पश्चिम maharashtra आणि कोकणात आले तेव्हा त्यांनी उंच डोंगर, निसरड्या दऱ्याखोऱ्या अनुभवल्या. शत्रूंना वठणीवर आणण्यासाठी, त्यांना टॅकल करण्यासाठी या कला विकसित झाल्या. जेव्हा शत्रूंचे हल्ले आणि वर्चस्व होऊ लागलं तेव्हा कमी सैन्यातही महाराजांनी त्यांना पाणी पाजलं. कसं ऐका. शत्रू दिवसा हल्ला करायचे, रात्री झोपायचे, त्यामुळे सगळीकडे शांतता. आणि महाराज याच शांततेचा फायदा घेत त्यांच्या मावळ्यांसोबत थर लावून किल्ल्यांच्या भिंती सर करायचे. द्वारपालाला भनक न लागता हा हल्ला अचूक असायचा. शिवाय ganimi kava आहेच. मराठे आले हे करत शत्रूची झोप उडायची. सांगायचा मुद्दा हा की अशी तंत्र महाराजांनीही वापरली. तुम्हाला माहित होती का ही गोष्ट? लाईक करा आणि आत्ताच तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरही करा. जागेवाले की जय, बजरंगबली की जय. कृष्ण जन्माष्टमीनंतर दहीहंडीचा उत्सव फक्त महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या जगभर जोशात साजरा केला जातो. तुम्हाला माहिती आहे, maharashtra राज्य सरकारने दहीहंडी उत्सवाला साहसी खेळाचा दर्जा दिला आणि त्याला आता स्पर्धात्मक रूप पण आलंय. Pro Govinda लीग तुम्हाला माहिती असेलच. या Pro Govinda लीगचं दोन हजार पंचवीसचं हे तिसरं वर्ष आहे. सात ते नऊ ऑगस्ट ही मुंबईतील डोम एस व्ही पी वरळी येथे ही अंतिम स्पर्धा रंगली. या लीगमध्ये राज्यभरातून बत्तीस गोविंदा पथकांची निवड झाली. पण केवळ राज्यातच नाही तर संपूर्ण देशभरात प्रसिद्ध असलेल्या आजवर सर्वात उंच तेरा पूर्णांक चौतीस मीटरचा रेकॉर्ड असणारे, स्पेनमध्येही जाऊन आलेले, आपला दबदबा कायम ठेवणारे जोगेश्वरीचे जय जवान पथक यावेळी मात्र अपात्र ठरलेत. त्याचं कारणही धक्कादायकच आहे. कोणतं? या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो, पण जय जवान पथकाला फॉर्म भरायला तीन मिनिटे उशीर झाला, त्यामुळे त्यांना या फेरीतून अपात्र केलंय.
याबद्दल तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करून नक्की सांगा. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर साजरा होणारा दहीहंडी सण हा पारंपरिक भारतीय उत्सव, ज्याला आता खेळाचं स्वरूप लाभलंय. तुम्हाला माहिती आहे, स्पेनमधील बार्सिलोना या शहरातही दरवर्षी दहा मजल्यांपर्यंतचे उंच मानवी मनोरे म्हणजे थर लावले जातात, ज्याला castellers म्हटलं जातं. बार्सिलोना आणि कॅटलिनियामध्ये मानवी मनोरे बांधण्याची परंपरा दोनशे वर्षांहूनही अधिक काळापासूनची आहे. भारतातील दहीहंडी आणि स्पेनमधील दहीहंडीत दोन्हीमध्ये थर लागतात, पण त्यात एक फरक असतो. कॅसलर्समध्ये थर लावले जातात, पण वर हंडी नसते. सगळ्यात वर असणारा गोविंदा एक बाजूने सरळ वेगात वर चढत जातो. वर गेल्यानंतर दुसऱ्या बाजूने तसाच खाली येतो. या उलट आपल्या इकडचा गोविंदा वर पोहोचल्यानंतर सलामी देतो आणि हंडी कपाळाने फोडतो. दोन हजार अकरा मध्ये स्पेनमधील हे castellers भारतात आले होते. त्यांनी सहा थर लावले होते. याआधी तुम्ही या स्पेन castellers हंडीबद्दल ऐकलं होतं का? कॉमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्र आणि मैत्रिणींसोबत शेअरही करा. याबद्दलची तुमची मतं नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. आम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुकलाही आहोत, तिथेही फॉलो करायला विसरू नका. जय हिंद, जय maharashtra.